नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK Express Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आधुनिक भारताचा इतिहास स्पेशल प्रश्नसंच पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण 50 इम्पॉर्टंट प्रश्न घेतलेले आहेत आणि जे प्रश्न आहेत ते सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणारे आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या GK Express Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला दररोज अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, 1828मध्ये कोलकात्यात ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली होती? Option A Dayanand Saraswati, option B Ramakrishna Paramhans, option C Rajaram Mohan Roy, option D Vivekananda. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी राजाराम मोहन रॉय. प्रश्न क्रमांक 2, मुघल सम्राट बाबरचा उत्तराधिकारी कोण होता? Option A Akbar, option B Shahjahan, option C Humayun, option D Aurangzeb. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी हुमायूं. प्रश्न क्रमांक 3, मेगस्थनीजला चंद्रगुप्त मौर्याच्या दरबारात कोणी पाठवले होते? Option A Seleucus Nicator, option B Sikandar, option C Chandragupta, option D Piyush. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए सेल्युकस निकेटर. प्रश्न क्रमांक 4, प्राचीन काळातील प्रसिद्ध नालंदा विद्यापीठ कोणत्या राजाने स्थापन केले होते? Option A Samudragupta, option B Kumaragupta, option C Chandragupta Maurya, option D Harshvardhan. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी कुमारगुप्त. प्रश्न क्रमांक 5, सम्राट अशोकच्या राज्यातील मुख्य धर्मप्रचारक कोण होते? Option A Nagarjuna, option B Upagupta, option C Bhadant Rahul, option D Bodhisattva. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी उपगुप्त. प्रश्न क्रमांक 6, इंडिगो आंदोलन कोणत्या प्रांतात झाले होते? Option A Punjab, option B Bengal, option C Bihar, option D Assam. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी बंगाल. प्रश्न क्रमांक 7, दीन ए इलाही हा धर्म कोणत्या बादशहाने सुरू केला होता? Option A Akbar, option B Aurangzeb, option C Babur, option D Shahjahan.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए अकबर. प्रश्न क्रमांक 8, भारत छोडो आंदोलन कुणी सुरू केले होते? Option A Mahatma Gandhi, option B Subhashchandra Bose, option C Jawaharlal Nehru, option D Sardar Vallabhbhai Patel. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए महात्मा गांधी. प्रश्न क्रमांक 9, प्लासीची लढाई केव्हा झाली होती? Option A 1757, option B 1761, option C 1857, option D 1782. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए 1757. प्रश्न क्रमांक 10, गदर पक्ष कोठे स्थापन झाला होता? Option A America, option B Britain, option C Bharat, option D Canada. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए अमेरिका. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. प्रश्न क्रमांक 11, झाशीची राणी लक्ष्मीबाई कोणत्या युद्धात शहीद झाल्या होत्या? ऑप्शन ए पानिपतचे युद्ध, ऑप्शन बी प्लासीचे युद्ध, ऑप्शन सी 1857चे स्वातंत्र्य संग्राम, ऑप्शन डी हल्दीघाटचे युद्ध. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी 1857चे स्वातंत्र्य संग्राम. प्रश्न क्रमांक 12, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? Option A Robert Clive, option B Warren Hastings, option C Lord Dalhousie, option D Lord William Bentinck. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी वॉरेन हेस्टिंग्स. प्रश्न क्रमांक 13, सती प्रथा कोणत्या सुधारवादी नेत्याने बंद केली? Option A Rajaram Mohan Roy, option B Ishwarchandra Vidyasagar, option C Swami Vivekananda, option D Bal Gangadhar Tilak. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए राजाराम मोहन रॉय. प्रश्न क्रमांक 14, आझाद हिंद फौज कोणत्या नेतृत्वाखाली स्थापन झाली? Option A Bhagat Singh, option B Subhashchandra Bose, option C Pandit Jawaharlal Nehru, option D Sardar Vallabhbhai Patel. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी सुभाषचंद्र बोस. प्रश्न क्रमांक 15, 1857च्या स्वातंत्र्य संग्रामाचा पहिला नेता कोण होता? Option A Mangal Pandey, option B Nanasaheb, option C Tatya Tope, option D Lakshmibai.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए मंगल पांडे. प्रश्न क्रमांक 16, भारत छोडो आंदोलनाचे घोषवाक्य काय होते? ऑप्शन ए करो या मरो, ऑप्शन बी जय हिंद, ऑप्शन सी वंदे मातरम, ऑप्शन डी इन्कलाब जिंदाबाद. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए करो या मरो. प्रश्न क्रमांक 17, पानिपतचे तिसरे युद्ध केव्हा झाले? Option A 1526, option B 1556, option C 1761, option D 1857. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी 1761. प्रश्न क्रमांक 18, स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे कोणी म्हटले? Option A Mahatma Gandhi, option B Pandit Jawaharlal Nehru, option C Lokmanya Bal Gangadhar Tilak, option D Subhashchandra Bose. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. प्रश्न क्रमांक 19, अलाहाबाद करार कोणी केला? ऑप्शन ए अकबर आणि बाबर, ऑप्शन बी हुमायूं आणि शेरशाह, ऑप्शन सी शाह आलम आणि इंग्रज, ऑप्शन डी औरंगजेब आणि छत्रपती शिवाजी महाराज. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी शाह आलम आणि इंग्रज. प्रश्न क्रमांक 20, भारतात रेल्वे सेवा प्रथम कोठे सुरू झाली? ऑप्शन ए दिल्ली ते आग्रा, ऑप्शन बी मुंबई ते ठाणे, ऑप्शन सी कोलकाता ते हावडा, ऑप्शन डी चेन्नई ते मदुराई. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी मुंबई ते ठाणे. प्रश्न क्रमांक 21, नानासाहेब पेशवा यांचे मूळ नाव काय होते? Option A Vishnubhat Godse, option B Dhondu Pant, option C Govindrao, option D Gangadharrao. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी धोंडू पंत. प्रश्न क्रमांक 22, फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना कोणी केली? Option A Mahatma Gandhi, option B Pandit Jawaharlal Nehru, option C Subhashchandra Bose, option D Lokmanya Tilak. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी सुभाषचंद्र बोस. प्रश्न क्रमांक 23, भारतातील पहिला सम्राट कोण होता? ऑप्शन ए अशोक सम्राट, option B Chandragupta Maurya, option C Harshvardhan, option D Samudragupta. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी चंद्रगुप्त मौर्य. प्रश्न क्रमांक 24, गुप्त काळ याला कोणते नाव दिले जाते? ऑप्शन ए सुवर्णयुग, ऑप्शन बी अंधकार युग, ऑप्शन सी क्रांतिकाल, ऑप्शन डी परकीय काल.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए सुवर्णयुग. प्रश्न क्रमांक 25, हडप्पा संस्कृती कुठे विकसित झाली होती? ऑप्शन ए उत्तर भारतात, ऑप्शन बी दक्षिण भारतात, ऑप्शन सी सिंधू खोऱ्यात, ऑप्शन डी गंगा खोऱ्यात. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी सिंधू खोऱ्यात. प्रश्न क्रमांक 26, अल्लाउद्दीन खिलजीच्या काळातील प्रसिद्ध बाजार नियंत्रक कोण होता? Option A Malik Kafur, option B Zafar Khan, option C Nasiruddin, option D Mohammad Shah. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए मलिक काफूर. प्रश्न क्रमांक 27, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? Option A 1664, option B 1674, option C 1680, option D 1690. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी 1674. प्रश्न क्रमांक 28, शिवाजी महाराजांनी स्वराज्य ही संकल्पना कोठून घेतली? ऑप्शन ए लोकमान्य टिळकांपासून, ऑप्शन बी रामदास स्वामींपासून, ऑप्शन सी तुकाराम महाराजांपासून, ऑप्शन डी ज्ञानेश्वरांपासून. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी रामदास स्वामींपासून. प्रश्न क्रमांक 29, छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु कोण होते? Option A Sant Tukaram Maharaj, option B Samarth Ramdas Swami, option C Eknath Maharaj, option D Namdev. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी समर्थ रामदास स्वामी. प्रश्न क्रमांक 30, हल्दीघाटचे युद्ध कोणाच्या दरम्यान झाले? ऑप्शन ए अकबर आणि हुमायूं, ऑप्शन बी अकबर आणि महाराणा प्रताप, ऑप्शन सी बाबर आणि इब्राहिम लोधी, ऑप्शन डी औरंगजेब आणि छत्रपती शिवाजी महाराज. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी अकबर आणि महाराणा प्रताप. प्रश्न क्रमांक 31, वंदे मातरम हे गीत कोणी लिहिले? Option A Bankimchandra Chattopadhyay, option B Rabindranath Tagore, option C Subhashchandra Bose, option D Mahatma Gandhi. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए बंकिमचंद्र चट्टोपाध्याय. प्रश्न क्रमांक 32, सत्यशोधक समाज कोणी स्थापन केला? Option A Mahatma Phule, option B doctor Babasaheb Ambedkar, option C Lokmanya Tilak, option D Mahatma Gandhi.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए महात्मा फुले. प्रश्न क्रमांक 33, भारतीय संविधानाचे जनक कोणाला मानले जाते? Option A Pandit Jawaharlal Nehru, option B Sardar Vallabhbhai Patel, option C doctor Babasaheb Ambedkar, option D doctor Rajendra Prasad. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न क्रमांक 34, भारतीय ध्वज प्रथम कोणी फडकवला? Option A Pandit Jawaharlal Nehru, option B Mahatma Gandhi, option C madam Bhikaji Cama, option D Subhashchandra Bose. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी मॅडम भिकाजी कामा. प्रश्न क्रमांक 35, असहकार आंदोलन कुणी सुरू केले? Option A Mahatma Gandhi, option B Pandit Jawaharlal Nehru, option C Sardar Vallabhbhai Patel, option D Lokmanya Tilak. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए महात्मा गांधी. प्रश्न क्रमांक 36, दांडी यात्रा कोणत्या वर्षी झाली होती? Option A 1930, option B 1942, option C 1919, option D 1925. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए 1930. प्रश्न क्रमांक 37, भारतीय राष्ट्रीय गाण्याचे लेखक कोण आहेत? Option A Rabindranath Tagore, option B Bankimchandra Chattopadhyay, option C Pandit Jawaharlal Nehru, option D Subhashchandra Bose. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए रवींद्रनाथ टागोर. प्रश्न क्रमांक 38, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? Option A Lord Mountbatten, option B doctor Rajendra Prasad, option C Pandit Jawaharlal Nehru, option D Mahatma Gandhi. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए लॉर्ड माउंटबॅटन. प्रश्न क्रमांक 39, भारतीय राज्यघटना केव्हा लागू झाली? Option A 15 August 1947, option B 26 January 1950, option C 2 October 1948, option D 14 November 1949. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी 26 जानेवारी 1950. प्रश्न क्रमांक 40, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण कोणी स्थापन केले? Option A Alexander Cunningham, option B George King, option C Megasthenes, option D Wheeler.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए अलेक्झांडर कनिंघम. प्रश्न क्रमांक 41, कोहिनूर हिरा भारतातून कोणी इंग्लंडला नेला? Option A Aurangzeb, option B Shahjahan, option C Lord Dalhousie, option D Mountbatten. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी लॉर्ड डलहौसी. प्रश्न क्रमांक 42, चौरी चौरा घटना कधी घडली? Option A 1920, option B 1922, option C 1930, option D 1942. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी 1922. प्रश्न क्रमांक 43, भारताचे पहिले रेल्वे मंत्री कोण होते? Option A John Mathai, option B Lal Bahadur Shastri, option C Morarji Desai, option D Rajagopalachari. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए जॉन मथाई. प्रश्न क्रमांक 44, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताचे पहिले बजेट कोणी सादर केले? Option A Rajagopalachari, option B Sardar Vallabhbhai Patel, option C John Mathai, option D R K Shanmukham Chetty. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी RK Shanmukham Chetty. प्रश्न क्रमांक 45, बक्सरचे युद्ध कोणत्या वर्षी झाले? Option A 1757, option B 1764, option C 1775, option D 1780. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी 1764. प्रश्न क्रमांक 46, मुघल साम्राज्याची स्थापना कोणी केली? Option A Babur, option B Akbar, option C Humayun, option D Shahjahan. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए बाबर. प्रश्न क्रमांक 47, छत्रपती शिवाजी महाराजांचे सैन्य प्रमुख कोण होते? Option A Tanaji Malusare, option B Netaji Palkar, option C Hambirrao Mohite, option D Dharaji Shinde. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी हंबीरराव मोहिते. प्रश्न क्रमांक 48, काकोरी कट कोणत्या स्वातंत्र्य सैनिकाने रचला होता? Option A Bhagat Singh, option B Chandrashekhar Azad, option C Ramprasad Bismil व साक्षीदार, ऑप्शन डी सुभाषचंद्र बोस.
आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी रामप्रसाद बिस्मिल व साक्षीदार. प्रश्न क्रमांक 49, दांडी यात्रा कुठून सुरू झाली होती? Option A Wardha, option B Sabarmati Ashram Ahmedabad, option C Delhi, option D Nagpur. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी साबरमती आश्रम अहमदाबाद. प्रश्न क्रमांक 50, अकबरचा दरबारी संगीतकार कोण होता? Option A Bani, option B Tansen, option C Ghazni, option D Malik Kafur. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी तानसेन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या GK express Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट आपल्याला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.